नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Vijay News. नागरिकांचे गहाळ झालेले अठ्ठावीस मोबाईल Vairag पोलिसांनी केले परत. विविध वर्दळीच्या ठिकाणाहून नागरिकांचे गहाळ झालेले अठ्ठावीस मोबाईल Vairag पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन आज हे मोबाईल सन्मानपूर्वक परत केले. यावेळी मोबाईल परत हातात मिळाल्याच्या आनंदाने नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू फुलले. Vairag पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपर्यंत Vairag पोलीस ठाणेमध्ये झालेल्या एकूण अठ्ठावीस मोबाईल अंदाजे किंमत तीन लाख ब्याण्णव हजार रुपये हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांच्या हस्ते परत करण्यात आले. अशा प्रकारे आजपर्यंत एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत Vairag पोलीस ठाणे यांनी सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने गहाळ झालेल्या एकूण अठ्ठावन्न मोबाईलचा शोध घेतला असता त्यातील एकूण अठ्ठावीस मोबाईल अंदाजे किंमत तीन लाख ब्याण्णव हजार रुपये यांचा शोध घेऊन अठ्ठावीस तक्रारदारांस परत केले आहेत. सदर कार्यवाही ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री यावलकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नालकुल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली Vairag पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब तसेच सायबर सेलचे पोलीस निरीक्षक विकास दिंडरे साहेब यांचे मार्गदर्शनाने Police constable Amol Bhore, police head constable Nagesh Naik Navare, police constable Swapnil Sherkhane, police constable Akash Kamble, police constable Sukhdev Salgar, police constable Sharad Kamble तसेच सायबर पोलीस ठाण्याचे police constable Ratan Jadhav, police constable Sachin Rathod यांनी केली आहे व तक्रारदार यांना विनाविलंब परत केले आहे. त्यामुळे तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केले आहे. यापुढे ज्या मोबाईल धारकांचा मोबाईल गहाळ होईल त्यांनी आपल्या हद्दीतील पोलीस स्टेशनमध्ये मोबाईलचे संपूर्ण कागदपत्रांसह रीतसर तक्रार नोंदवावी असे आवाहन मार्गदर्शनाखाली Vairag पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे साहेब यांनी केले आहे. अनेकांनी मोबाईल परत मिळाल्याने पोलिसांचे आभार व्यक्त करीत त्यांच्या या कामगिरीचे कौतुक केले. हरवलेली वस्तू अनेकदा पुन्हा मिळत नाही, मात्र पोलिसांनी हरवलेली वस्तू पुन्हा मिळवून देण्याची किमया साधल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
नमस्कार, मी मानेगाव पोलीस पाटील अरुण ताटे. माझा मोबाईल पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अकरा वाजता दरम्यान गहाळ झाला आणि मोबाईल हरवल्यामुळं माझा सगळा जनसंपर्क तुटला आणि आर्थिक आणि ही नुकसान झाले. परंतु मी Vairag पोलीस स्टेशन येथे सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गहाळ अशी तक्रार नोंदवली आणि Vairag पोलीस स्टेशनने माझा मोबाईल तपास करून पंधरा दिवसाच्या आत मला मिळवून दिला. याबद्दल Vairag पोलीस स्टेशनचे धन्यवाद.
धन्यवाद.